नमस्कार, मी सुकन्या, सुकन्या लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर या यूट्यूब चॅनलवरील माझा हा पहिलाच ब्लॉग आहे आणि आज आमच्या घरी माझ्या बाळाचे जावळ कार्यक्रम होता. तो आम्ही थोडासा छोटासा सेलिब्रेट केलेला आहे, तर तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे आम्ही असं हे डेकोरेशन वगैरे केलं होतं छोटंसं. हे सगळं आम्ही असं आणलं होतं आणि हे आजी मामा वगैरे आणतात ते पण सगळं ठेवलं होतं. बाळाला कपडे, एखादा दागिना, गोड काहीतरी, हे असं सगळं ठेवलं होतं. असं मस्त छोटंसं डेकोरेशन केलं होतं. हे तिला कानातले आणले होते मम्मीने माझ्या. हे ताटवाटी, पाच भांडे आणायचे असतात आणि हे मामाचे कपडे असतात. हे दोघे आपले मस्ती करत होते, खेळत होते छान असे. बाळ तर ऐकतच नव्हतं, एक ठिकाणी बसत पण नव्हतं. तसं म्हणायला गेलं तर बाळासाठी हे कार्यक्रम वगैरे सगळं असं नवीनच असतं. तिच्या पुढ्यात ठेवलेल्या सगळ्या वस्तू तिच्यासाठी नवीन वाटत होत्या, म्हणून ती हे घे ते घे असं करत होती. तिला फक्त खेळायला काही ना काहीतरी हवं होतं. आणि ही माझी आजी बाळाचं औक्षण करते. बाळाचं जावळ हे सातव्या, नवव्या किंवा अकराव्या महिन्यात काढतात. तर आम्ही अकराव्या महिन्यात असेच पाच केस काढणार आहोत, कारण अजून एक महिन्याने तिचा बड्डे आहे आणि बड्डेमध्ये मला तिचं फोटोशूट वगैरे करायचं आहे. या आहेत आमच्या आई, त्या पण औक्षण करून घेत आहेत. तर ही माझी मोठी मुलगी तिला इथं खेळवते, कारण ती एक ठिकाणी बसत नव्हती. ही माझी मम्मी. तिला एक ठिकाणी बसायला असं नको, फक्त इकडं तिकडं वळत वळत राहायला पाहिजे. तिला हे सगळं नवीन वाटतंय, त्यामुळे ती फक्त बघत होती. ह्या आहेत दीदी, त्या पण औक्षण करून घेत आहेत. आणि आमच्याकडं बाळाला काय करायचं म्हटलं की आमच्या दीदीला पण सगळं तेच करावं लागतं. तिच्यासाठी पण हे सगळं केलं होतं, पण तिला ती लहान होती तेव्हा तिला समजत नव्हतं, त्यामुळं तिलासुद्धा हिच्यासोबत सगळं काय करायला लागतं. आता मी औक्षण करून घेते.
आता बाळाला फक्त माझ्याकडे यायचं होतं म्हणून ती माझ्याकडे एकसारखी बघत होती. आता मम्मा ते राहू दे, तू मला फक्त घे, असंच असतं तिचं जवळ आल्यावरती. हा आहे माझा भाऊ. तर मामाने आमच्याकडे पाच केस कटिंग करायचे असतात. तर अशा पद्धतीने झालं आमच्या बाळाचं जावळ. तर हा माझ्या यूट्यूब चॅनलवरील माझा पहिला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.